नमस्कार, मी सौ सीमा सातपुते, कारंजा लाड, जिल्हा वाशिम आणि माझं पद आहे महाराष्ट्र राज्य सल्लागार. आंतरराष्ट्रीय पर्यावरण मित्र बहुउद्देशीय संस्था भारत, राष्ट्रीय पर्यटन व संस्कृती कला महोत्सव संस्थेचे संस्थापक श्री देवा तांबे सर यांच्या 5 जून 2005 रोजी होणाऱ्या 32व्या वाढदिवसानिमित्त तसेच संघटनेच्या 7व्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित राष्ट्रीय महाकाव्य स्पर्धा 2025मध्ये मी वाढते प्रदूषण तसेच बिघडते आरोग्य या विषयावर माझी स्वरचित कविता सादर करत आहे. ऑक्सिजन साठा वाढविण्या हो चला हो सारे चला, चला वृक्ष लावू चला, चला वृक्ष लावू चला. उष्माघाताचा पारा चढुनी धरती फाटते पहा, ही धरती फाटते पहा. जंगल तोडीने नष्ट झाली झाली वृक्ष पहा, ही झाली वृक्ष पहा. देवाकडे साकडे मागून आपण शपथ घेऊया चला, चला वृक्ष लावू चला, चला वृक्ष लावू चला. ऑक्सिजन साठा वाढविना हो चला हो सारे चला, चला वृक्ष लावू चला, चला वृक्ष लावू चला. आंतरराष्ट्रीय पर्यावरण बहुउद्देशीय संस्था ही बहुउद्देशीय संस्था, जगभरात साऱ्या चालू मोहीम, जनजनात वृक्ष आस्था, जनजनात वृक्ष आस्था. देवाच्या पर्यावरणाला हो दिशाही देऊ चला, चला वृक्ष लावू चला, चला वृक्ष लावू चला. वाळवंटाच्या राजस्थानी जागृत झाले तरुण, हो जागृत झाले तरुण. जिल्ह्या जिल्ह्यात साऱ्या विदेशात हो चालू वृक्षारोपण, चालू वृक्षारोपण. आरोग्य सुंदर ठेवण्या आपण वृक्ष लावू चला, चला वृक्ष लावू चला, चला वृक्ष लावू चला. ऑक्सिजन साठा वाढविना हो चला हो सारे चला, चला वृक्ष लावू चला, चला वृक्ष लावू चला. धन्यवाद.